जोगले काँग्रेस कमिटीचे कुंडेगावचे दमदार अध्यक्ष आणि यांच्या आवाजात आपण ऐकलात हा दम. नक्की जाऊया सामन्याकडे. एक दमदार सामना आपल्या भेटीला येतोय. पहिला चेंडू आपण पाहतोय, एक दमदार फटका आलाय या बॅट मधून पांजे संघाचा खेळाडू आपण पाहतोय साहिल साहिल भोईरच्या बॅट मधून आला आहे दणदणीत फटका. चौकार. तर पहिल्या चेंडूवर आलाय खणखणीत असा चौकार आपण पाहतोय. नक्कीच पुरेश पाटील आमचे स्नेही मित्र आहेत पांजेगावचे आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून सुद्धा शुभेच्छा आल्यात पांजे संघाला, भरपूर शुभेच्छा आल्यात की नक्कीच पाठीराखे आहेत आणि त्यांचा एक सुपुत्र आहे बाराबा खेळाडू नक्कीच या ठिकाणी उपस्थित आहे पांजे संघाचा. तर जाऊया मैदानाकडे, पाहतोय आपण पुढचा चेंडू. फुलटॉस, टायमिंग चुकली आहे या ठिकाणी आपण पाहतोय स्ट्रेट ड्राईव्ह आलाय चेंडू. एक धाव घेतली गेली आहे, एका धावेने धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या आपण पाहतोय सहा धावसंख्या धावफलकावर लागतायत. आता शेवटचा हातचा हा सामना आपण पाहतोय. काँग्रेस कमिटी कुंडेगाव कोलीवाडा आयोजित काँग्रेस चषक दोन हजार सव्वीस चा हा दमदार आयोजन आपण पाहतोय या ठिकाणी आणि जबरदस्त आयोजन आपण पाहिलंय. खरोखर नेत्रदीप असं आयोजन कुंडेगाव कोलीवाडाच्या माध्यमातून या मैदानावर पहिल्यांदा इतिहासातील पहिली रजनी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आणि नक्कीच या आयोजनामध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य म्हणजे आमचे श्री जयवंत चोगले अध्यक्ष यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं नक्कीच दमदार आयोजन पाहतोय. आजचा शेवटचा सामना, एका बाजूला पाणजे संघ तर एका बाजूला आपण पाहतोय सुरुंगपाडा संघ. या दोन संघांमध्ये हा सामना असेल. फेअर डिलिव्हरी आहे, तर नक्कीच पंचाचा निर्णय येतोय फेअर डिलिव्हरी. आणि इथं मात्र धावसंख्या पाहतोय आपण, धावसंख्या सहा, धावसंख्या धावफलकावर तीन चेंडू झाले, तीन षटकांचा सामना असेल या ठिकाणी आपण पाहतोय. आणि नक्कीच गोलंदाज आपण जर पाहिलं सनी, या सनी या गोलंदाजाच्या पहिल्या चेंडूवर चौकार, दुसऱ्या चेंडूवर एक धाव, तिसऱ्या चेंडूवर एक धाव. पुन्हा एकदा सनी गोलंदाजी ट्रॅकवर. यावेळचा फटका मिडऑनच्या दिशेने मारलाय, चेंडू येतोय सीमारेषेकडे ट्रॅव्हल होतोय, चांगलं क्षेत्ररक्षण, चेंडू आवडवलाय, चांगला प्रयत्न केलाय पूर्णपणे. पाहावं लागेल, पंचाचा इशारा येतोय मात्र या ठिकाणी सर काय आहे,
बसली रूपाना आई दिसे.
चार धावा. विशेष डीजे भेंडखळ, एक अप्रतिम ध्वनी आपण पाहिल्यात, अतिशय जबरदस्त ऑपरेटिंग डीजे. नक्कीच जाऊया मैदानाकडे, पाहतोय पुढचा चेंडू काय असेल. साहिल भोईर रिव्हर्स फटका अटेंड करण्याचा प्रयत्न, चेंडूचा आणि बॅटचा संपर्क आला नाही, हा चेंडू जातोय निर्धाव. याच ठिकाणी जर पाहिल्या तर धावसंख्या आता मात्र दहा धावसंख्या धावफलकावर लागल्यात, पाच चेंडू. नक्कीच मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक हाताळताना मात्र आतापर्यंत पाच चेंडूमध्ये दहा धावा दिल्या, त्यामध्ये दोन चौकाराचा समावेश साहिल भोईरच्या बॅटमधून आलेले दोन मोठे चौके. या सनी गोलंदाजी ट्रॅकवर, कुंडेगाव एंड कडून पुढचा चेंडू. यावेळचा फटका सुद्धा फसला, अक्रॉस झोन फाईन लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट झालाय साहिल भोईर आणि दहा धावसंख्या धावफलकावर लागतायत. नक्कीच सुरुंगपाडा संघाला एक चांगला टार्गेट सेट करून द्यावा लागेल पाणजे संघाला. या अंतिम सामना do or die fight match असेल आणि फाईट मॅच म्हटलं तर करो या मरो, जिंकावं लागेल, गड सर करावा लागेल, कारण जो संघ गड सर करणार तो सुपर फोर या तालिकेमध्ये प्रवेश करेल. मात्र पाहावं लागेल. नक्कीच कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की जीपी पुंडे संघाने एकतर्फी बाजी मारत एक दमदार परफॉर्मन्स केला आणि सुपर फोर मध्ये कालच्या रात्रीमध्ये प्रवेश केला. आणि आज या दोन संघांमधून कुठला संघ ठरेल सुपर फोर मध्ये प्रवेश करणारा संघ हे पाहावं लागेल. सुरुंगपाडा संघ सुद्धा तब्बल मातब्बर संघ मानला जातोय. जरी गाव छोटा असला ना तरी या गाव छोटा असला तरी त्यांचा खेळ मोठा आहे. आणि नक्की सचिन तांडेल यांच्या प्रतिनिधित्वाखाली संगणारा हा संघ आपण पाहतोय, एक दमदार संघ, उभरकीस आलेला हा संघ आज पाहतोय. तर नक्कीच वैभव पाटीलचा संघ आपण पाहतोय, साहिल भोईरचा संघ पाहतोय, पाणजे संघ. नवीन गोलंदाज अतिश मते.
सुरेख गोलंदाजी आपण पाहतोय. पहिला चेंडू अतिश मते याचा मात्र थोडासा खाली बसलाय. वैभव पाटीलला हा चेंडू समजला नाही, मोठा फटका मारायचा होता आणि मात्र चेंडू डॉट, निर्धाव. मागचे दोन चेंडू डॉट आणि हा तिसरा चेंडू डॉट. दहा धावसंख्या धाव फलकावर. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर अतिश मतेचा पुढचा चेंडू वैभवसाठी. यावेळचा चेंडू सुद्धा आपण पाहतोय बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट झालेत. इथं मात्र जसा डॉट होईल चेंडू तसा स्कोर कमी होत जाईल पांजे संघाचा, कारण पांजे संघाने एक मनामध्ये ठरवलं असेल, माइंडमध्ये फिक्स केलं असेल की आपल्याला तीन षटकात कमीत कमी थर्टी फायच्या पुढे हा स्कोर ठेवायचा आहे. परंतु आपल्याला पाहावं लागेल की इथं जर आपण तीसच्या पुढे गेलो नाही तर मात्र हा स्कोर लो होईल, कारण सुरुंगपाडा संघ सुद्धा संघ एक मातब्बर संघ आहे. पाहूया अतिश मतेचा पुढचा चेंडू. पॅटला चेंडू आदळलाय, पायाला चेंडू आदळलाय, लेगबाईच्या स्वरूपात धाव मिळेल का की नक्कीच बॅटला चेंडू आहे, नक्कीच एक धाव घेतली गेली आहे. अकरा धावा धाव फलकावर लागतायत. गोलंदाजी मात्र चांगली धारदार होताना पाहायला मिळते आहे. अतिश मते या गोलंदाजाने आतापर्यंत तीन चेंडू टाकल्या, तीन चेंडूमध्ये फक्त एक धाव दिली आहे. रोखून ठेवलंय पांजे संघाच्या या सलामीच्या जोडीला. साहिल भोईर पुन्हा एकदा यावेळचा फटका, वा क्या बात है, अप्रतिम दर्जेदार फटका पाहायला मिळाला आहे. घुटना टेक तमाशा देख, हा येतोय दमदार षटकार. डीजे हा मारलाय षकडा, काय जबरदस्त साहिल भोईरच्या बॅट मधून आलाय. पाहिला की चेंडू थोडासा बाहेर होता, थोडा आतमध्ये आला आणि फिरवलाय स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून खणखणीत दमदार षटकार. आणि या सहा धावेने धावसंख्या आता मात्र वधारती आहे. धावसंख्या धावफलकावर सतरावर जाऊन पोहोचली आहे. यावेळचा फटका स्लॉग मध्ये चेंडू येतोय, हवेत झेल आहे की षटकार हे पाहावं लागेल आणि इथं मात्र घेतली आहे झेल आणि समाप्त केलाय साहिल भोईरचा खेळ. डीजे साहिल भोईर मात्र ऑन the fire करत होता, फलंदाजी चांगली करत होता. याच्या अगोदरच्या चेंडूवर षटकार मारला आणि हा चेंडू सुद्धा स्लॉग मध्ये होता, मात्र पॉवर जनरेट कमी पडली, हवेत झेल जास्त गेला, पण उंची जास्त होती मात्र रुंदी कमी पडली आणि हा झेल घेतला. पहिला हातरा पहिला दणका बसलाय पांजे संघाला. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय.
साहिल भोईर एस, नक्कीच साहिल भोईर एस येतोय मैदानामध्ये. तर नक्कीच हा सुद्धा एक तडाखेबाज फलंदाज आहे पांजे संघाचा. पाहावं लागेल. धावसंख्या आपण पाहिली तर सतरा धावा धावफलकावर लागल्यात. इथून मात्र गिअर चेंज करावे लागेल पांजे संघाला, कारण गिअर चेंज केला नाही तर धावा होणार नाहीयेत. कमीत कमी पस्तीस ते चाळीस धावांचं आव्हान हे ठेवणं गरजेचं आहे पांजे संघाला. बघूया अतिश मते हा उडवलाय, टायमिंग प्रॉपर झाली का पाहावं लागेल की जेल असेल. आणि इथं मात्र घेतली या साहिल एस ची जेल आणि हा सुद्धा फलंदाज होतोय बाद तंबूच्या बाहेर. डीजे फटका जोरदार होता, मात्र त्या जोरदार फटक्याला टायमिंग प्रॉपर झाली नाही, म्हणजे हवेत जास्त वेळ गेला परंतु रुंदी कमी पडली आणि त्यामुळे ही झेल टिपली गेली आहे. दुसरा हातरा, दुसरा दणका, दुसरा मावळा बुरजा भरून डाचलतोय पांजे संघाचा. या ठिकाणी मात्र दोन बाद सतरा अशी अवस्था मात्र पांजे संघाची झाली आहे. दोन षटकं कंप्लीट झाली आहे तिथं आणि नक्कीच आपण पाहतोय दोन षटकाच्या अखेरी सतरा धावा धावफलकावर लागतायत. शेवटचं अंतिम षटक आणि शेवटचं अंतिम षटक हाताळण्यासाठी गोलंदाज कोण येतोय हे पाहावं लागेल. सुरुंगपाडा संघाचा मात्र नवीन आलेला फलंदाज आपण पाहतोय कल्पेश भोईर मैदानामध्ये दाखल होतोय पांजे संघाचा नवीन आलेला फलंदाज, परंतु स्ट्राईकला असेल एक अनुभवी, एक बिग हिटर म्हणून मानला जातो तो म्हणजे वैभव पाटील पांजे संघाचा खेळाडू. आणि गोलंदाज अलंकार तांडेल. पहिला चेंडू रिव्हर्स फटका अटेंड केलाय, पॉइंटच्या दिशेने चेंडू मारलाय, एक धाव घेतली गेली आणि एका धावावर समाधान मानावं लागेल. धावसंख्या हलुवारपणे पुढे सरकते आहे. अठरा धावसंख्या धाव फलकावर लागते आहे. कुठं तरी कमी पडलाय पांजा संघ या ठिकाणी. पाहिजे होत्या धावा त्या धावा निघल्या नाही आहेत, कारण दोन मोठे मासे गळाला लागले आहेत ते सुद्धा एका गोलंदाजाच्या, आणि त्यामुळं इथं थोडासा धाव संख्येला आकार कमी येतोय, उकार कमी येतोय. मग तो अजूनही पाच चेंडू बाकी आहेत आणि कल्पेश भोईर मैदानामध्ये दाखल झालाय, स्ट्राईक घेतोय आणि नक्कीच अलंकार तांडेल पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय कुंडेगाव एंड कडून. यावेळचा चेंडू फिरकीचा जादू या चेंडूवर पाहायला मिळाला. अलंकारच्या हातांची जादू आपल्याला पाहायला मिळाली आहे, बुटांची जादू पाहायला मिळाली आहे. हा चेंडू केलाय डॉट आणि फिरकी फिरवलेला हा चेंडू आपण पाहतोय. या ठिकाणी दुसरा चेंडू डॉट होत आहे, म्हणजे दोन चेंडू झालेत, एक धाव दिली आहे, जखडून ठेवलंय पांजे संघाला.
अठरा धावसंख्या धावफलकावर लागते. अलंकार पुन्हा एकदा पुढचा चेंडू, रिव्हर्स फटका अटेंड केला आणि हा इथं मात्र झेल टिपली गेली आहे का हे पाहावं लागेल. लेग बायच्या स्वरूपात धाव मिळते आहे या ठिकाणी नक्कीच. आणि नक्कीच जसा इशारा येतोय लेग बायच्या स्वरूपात धाव मिळते. एक धाव घेतली गेली आहे, धावसंख्या धावफलकावर जाते आहे एकोणीस धावसंख्या. अजूनही तीन चेंडू बाकी आहेत. स्ट्राईकला वैभव आहे. वैभवच्या बॅटमधून येतील का एक दोन मोठे फटके? कारण दोन फटके आले तर एक सन्मानजनक स्कोअर होईल आणि एक फाईट स्कोअर होईल. तो फाईट स्कोअर नक्कीच सुरुंगपाडा संघासमोर ठेवणं गरजेचं आहे, कारण तीन षटकांचा सामना आहे आणि हा म्हटलं तर हा सामना इम्पॉर्टंट सामना, अतिमहत्वाचा सामना, do or die fight match. Alankar Tandel काय जबरदस्त गोलंदाजी केली अलंकार या गोलंदाजांनी. डावखुरा हाताचा फिरकी गोलंदाज मात्र फिरकी घेतोय पांजे संघाच्या फलंदाजांची. काय चार चेंडू टाकले आहेत आणि फक्त आणि फक्त दोन धावा दिल्या आहेत. पूर्णपणे साखल दंडाने बांधून ठेवलं गेलंय पांजे संघाच्या खेळाडूंना. वैभव सारख्या मातब्बर खेळाडूला साखल दंडाने बांधून ठेवलं. शेवटचे दोन चेंडू, होईल का प्रहार? यावेळचा फटका हवेमध्ये जास्त वरती आहे, झेल आलेली आहे आणि झेल टिपली गेली आहे. तिसरा हादरा, तिसरा दणका आणि तिसरा मावळा बुरुजावरून ढासळतोय पांजे संघाचा. इथं मात्र पाहतोय आपण डीजे काय जबरदस्त गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली या ठिकाणी आणि नक्कीच पूर्णपणे जकडून ठेवलं सुरुंगपाड्याच्या गोलंदाजांनी. जर पाहिलं तर आपण पहिल्या षटकात सणीच्या धावसंख्या दहा दिल्या होत्या, त्यानंतर अतिश मतेनी सात धावा दिल्यात आणि आता अलंकार तांडेल मात्र पाहतोय आपण पाच चेंडू टाकलेत, फक्त दोन धावा दिल्यात. काय गोलंदाजी केली आहे. वाटलं होतं की पांजे संघ तीस प्लस होईल, परंतु इथं तीस काय, परंतु इथं वीस प्लस सुद्धा होता आलं नाही अजून. पाहूया काय आहे, शेवटचा एक चेंडू आहे, एखादा मोठा फटका येईल काय? नवीन गेलेला फलंदाज कोण असेल? सो एक भोईर नक्कीच या ठिकाणी मैदानामध्ये दाखल होतोय. शेवटचा अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. एकोणीस धावसंख्या धावफलकावर आहे.
परंतु कौतुक करावं लागेल सुरुंगपाडा संघाच्या गोलंदाजांचं की पाणजे संघाचे चांगले फलंदाज असतानाही त्या फलंदाजांना जखडून ठेवलंय साकल दंडामध्ये. शेवटचा अंतिम चेंडू पॉइंटच्या दिशेने, लॉंग ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू आपण पाहतो. एक धाव घेतली गेली आहे. फंबलिंग झाला इथं सचिन तांडेल याचा पुरेपूर फायदा मात्र उचलला गेलाय. नक्कीच या दोन धावा मिळतायत इथं आणि या दोन धाव्याने धावसंख्या नक्कीच पुढे जाते. एकवीस धावा धाव फलकावर लागतायत. बावीस धावांचं आव्हान ठेवलं गेलंय ते मात्र इथं सुरुंगपाडा संघासमोर. अठरा चेंडू बावीस धावा. नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं ना आपण, वाटलं होतं की एक पाणजे संघाने मागच्या सामन्यामध्ये काय फलंदाजी केली होती त्या प्रकारची फलंदाजी होईल काय, परंतु कसं आहे ना, ते भूतकाल, हे भविष्य, हे वर्तमान, प्रत्येक दिवस प्रत्येक मॅच सेम नसते आणि त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळालंय. काय जबरदस्त गोलंदाजी केली सुरुंगपाडा संघाच्या गोलंदाजांनी. सन्नी नऊ धावा, त्यानंतर अतिश मते सात धावा आणि आता अलंकार तांडेल यांनी फक्त चार धावा दिल्यात. काय गोलंदाजी केली आहे, मॅजिकल स्पेल पाहायला मिळालाय आणि पूर्णपणे जखडून ठेवले. आता मात्र अठरा चेंडू आणि विजयासाठी हव्या आहेत बावीस धावांचा टार्गेट आहे आणि बावीस धावा करायच्या अठरा चेंडूमध्ये सुरुंगपाडा संघाला. तर पाहूया कशा प्रकारे आव्हान पेललं जाईल, काय स्ट्रॅटर्जी असेल, काय प्लॅनिंग असेल सुरुंगपाडा संघाची. तिथपर्यंत ऐकूया एक सुंदर गीत. ठीक आहे, तर नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी एक दमदार सामना आपल्या भेटीला येतोय. पाहूया अठरा चेंडू बावीस धावांचं आव्हान आहे. आव्हान कशा प्रकारे पेललं जाईल या ठिकाणी पाहावं लागेल. दिनेश बंडा नक्कीच शेवटचा सामना आहे, कधी सामना संपतोय आणि कधी घरी जातोय एक नक्कीच वाट बघून आहे. परंतु खरोखर दिनेश बंडाचं कौतुक करावं लागेल की कुंडेगावच्या या स्पर्धेसाठी त्यांनी महत्वाची भूमिका आज साकारलेली आहे. गेले कित्येक दिवस आपण पाहतोय ही स्पर्धा नक्कीच यशस्वीरित्या कशा पार होईल हे करण्याचं काम दिनेश बंडाच्या माध्यमातून आपण पाहतोय. तर नक्कीच जाऊया मैदानाकडे थेट. शेवटचा सामना आपण पाहतोय, एक दमदार मॅच, फाईट मॅच आपण पाहतोय. Do or die असेल, जिंकेल कोण आणि कोण जाणार सुपर फोर मध्ये. कालच्या सत्रात जीपी पुंडे संघ गेलाय, सुपर फोर मध्ये प्रवेश केलाय, दाखल झालाय. परंतु आजच्या या सत्रामध्ये, आजच्या या रजनीमध्ये आपण पाहूया की कोण जाणार पुढच्या सुपर फोर मध्ये. नक्कीच आमचे समालोचक या ठिकाणी चेतन स्वामी प्रस्थान करताना पाहतोय आपण. दोन दिवस त्यांचा आवाज या स्पर्धेच्या माध्यमातून घुमला. अप्रतिम दर्जेदार समालोचन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. तर जाऊया मैदानाकडे थेट. अठरा चेंडू बावीस धावा, गोलंदाज सुयोग येतोय. तर स्ट्राईकला असेल फलंदाज आपण पाहतोय अतिश मते आणि आशिष मते. ही बंधूंची जोडी आहे, ही बंधूंची जोडी कायम ओपनिंगला असते. पहिला चेंडू सुयोगचा, सुरेख फटका, स्ट्रेट ड्राईव्ह मारलाय, पंचांच्या डोक्याच्या वरून येतोय, आलाय चौकार, खणखणीत चौकार आलाय. डीजे विशेष वाजव डीजे. अरे मॅच पहिल्या चेंडूवर खरपोच समाचार घेतलाय सुयोगच्या. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आपण पाहतोय आशिष मते. हा क्या बात आहे, काय गोलंदाजी कमबॅक केलाय. आशिष मतेला वाटलं होतं की अक्रॉस होऊन मी माइंड फायलिंगच्या डोक्याच्या वरून, परंतु काय चेंडू टाकलाय. फिरकीचा गोलंदाज, फिरकीची जादू बिकरली गेली आहे. सुयोग या गोलंदाजाने पांजे संघाचा रायझिंग स्टार म्हणून ज्याला ओळखलं जातो असं सुयोग भोईर मात्र काय गोलंदाजी करतोय. पाहावं लागेल, अशीच गोलंदाजी करावी लागेल. पुढचा चेंडू, यावेळचा फटका अप्रतिम दर्जेदार, पाहूया कॅच आहे का, आणि हा जातोय आर पार बाबा रामदेव पतंजली षटकार. डीजे दहा धावसंख्या धाव फलकावर लागली आहे तीन चेंडू मध्ये आणि उडवला गेलाय, त्रिफला उडला गेलाय, दांडी उडवली, कमबॅक केला इथं आणि दांडी गोल. पहिला हातरा, पहिला दणका, पहिला मावळा बुरजावरून डाचलतोय सुरुंगपाडा संघाचा डीजे.
Thank you. तर नक्कीच कमबॅक केलंय की काय सुयोग या गोलंदाजांनी कमबॅक दाखवलंय. पुनरागमन करावं लागेल पाणजे संघाला, अशाच प्रकारची विकेट घ्यावे लागतील, डॉट चेंडू करावे लागतील या स्पर्धेमध्ये जिवंत राहायचं असेल तर. नक्कीच पहिल्या तीन चेंडूमध्ये दहा धावा दिल्यानंतर विकेट घेतलाय. एक चांगला फलंदाजाला बाहेर तंबूच्या आसऱ्याला पाठवलाय. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय. अलंकार तांडेल डावखुरा हाताचा फलंदाज समोर असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाज सुयोगचा पुढचा चेंडू लेफ्ट आर्म राऊंड the विकेटचा मारा असेल अलंकारसाठी. यावेळचा चेंडू फटका मारलाय मिड विकेट क्षेत्रामध्ये आणि चेंडू जातोय सीमा पार, चौकार, चार धावा डीजे. या ठिकाणी मात्र अलंकार तांडेलच्या बॅटमधून आलाय चौकार. चौदा धावसंख्या धावफलकावर जाते. टायमिंग चुकले, हवेत आहे झेल, पाहूया झेल घेईल का. आणि इथं मात्र झेल धरणीला दान, पुन्हा एकदा जीवदान अलंकार तांडेलला. तर एकच धाव घेतली गेली आहे. धावसंख्या धावफलकावर आपण पाहतोय या ठिकाणी सोळा धावसंख्या धावफलकावर. एकच काढली ना सर? दोन काढले, ओके. सोळा धावसंख्या धावफलकावर लागते. पहिल्या षटकाच्या अखेरीस या ठिकाणी आपण पाहतोय की आपण सोळा धावसंख्या या धावफलकावर लागलेल्या आहेत आणि आता फक्त विजयासाठी हव्यात बारा चेंडू, विजयासाठी सहा धावांची आवश्यकता. नक्कीच याच मैदानावर आपण पाहणार आहात बाप्पा मोरया कुंडेगाव ग्रुप यांच्या माध्यमातून कुंडेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस दिनांक नक्कीच पर्व नववं असणार आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च या दोन दिवस रंगणार आहे कुंडेगाव प्रीमियर लीग. कुंडेगावातील हौशी नवशी आणि युवा खेळाडूंना एक मंच या मैदानावर आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच एक दमदार स्पर्धा आपल्या भेटीला येणार आहे कुंडेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व नववं. गोलंदाज कल्पेश भोईर.
पहिला चेंडू बदललाय बॉडीवर, कुठल्याही प्रकारची धाव घेतली नाहीये. सुरुंगपाडा संघाच्या खेळाडूला माहित आहे की रिस्क घेऊन फायदा नाहीये. बारा चेंडू सहा धावांची आवश्यकता आहे. कल्पेश पुढचा चेंडू असेल. यावेळचा कार्पेट ग्राउंड शॉट पाहायला मिळाला आहे. एक धाव घेतली गेली आहे, दुसरी धावाचा कॉल आहे. फंबलिंग झालाय खेळाडू, याचा पुरेपूर फायदा मात्र उचलला गेलाय. या दोन धाब्याने धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या धावफलकावर अठरा वर जाऊन पोहोचली आहे. विजयासाठी हव्यात आता चार धावांची गरज. नक्कीच विजयश्रीच्या दिशेने वाटचाल करताना आपण पाहतोय सुरुंगपाडा संघ टॉप फोर मध्ये प्रवेश करण्याच्या दरवाजावर वाट पाहतोय. पुढचा चेंडू डिफेन्स पद्धतीने खेळून काढलाय. धावचीची संधी मात्र ओव्हर थ्रो झालाय आणि एकच धाव घेतली गेली. धावसंख्या धावफलकावर एकोणीस वर जाऊन पोहोचली आहे. विजयासाठी तीन धावांची गरज असेल. नक्कीच पांजे संघाच्या जर पाहिलं आपण फलंदाजी करताना कुठेतरी धावा कमी पडल्यात आणि धावा कमी पडल्यामुळे हा टार्गेट लो स्कोर झाला. त्यामुळे सुरुंगपाडा संघाला जास्त रिस्क घेण्याची गरजही नाही आहे. बावीस धावा होत्या अठरा चेंडूमध्ये आणि व्यवस्थित धावा पार करण्याचा प्रयत्न चालू आहे सुरुंगपाडा संघाचा. टॉप फोर मध्ये प्रवेश करताना दिसतोय सुरुंगपाडा संघ. आणि इथं मात्र पहा फेस खोललाय, थर्डमॅनच्या दिशेने चेंडू येतोय, सीमारेषेकडे चेंडू होतोय आणि हा येतोय चौकार, विजयाचा चौकार आणि विजय साजरा करतोय. टॉप फोर मध्ये आपल्याला दुसरा संघ मिळतोय या ठिकाणी सुरुंगपाडा संघ या रजनी क्रिकेट स्पर्धेमध्ये टॉप फोर मध्ये प्रवेश करतोय.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशा.